महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहल्यानगर येथे पार पडली. त्यामध्ये पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज द्राक्षे ही सेमीफायनलची गादीवरच्या कुस्तीमध्ये वाद झाला आणि त्या वादामध्ये आम्ही एक कमिटी नेमली. त्या ठिकाणी पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी झाला. त्यानंतर आम्ही एक कमिटी नेमली, विलास कतुरे यांच्या इंटरनॅशनल प्लेअर आहे, पंच आहे तो, त्याच्या अध्यक्षखाली एक कमिटी नेमली. 5 जणांची कमिटी होती आणि त्यामध्ये पंचाचा निर्णय आणि कुस्तीगिराचा यामध्ये थोडा तफावत होती. 4 त्या ठिकाणी साईड पंच पंच असे मिळून 4 लोक याचा निर्णय देत असते. आणि मग निलेश काबलिया हा जो त्या ठिकाणी पंच होता त्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर ठेवला म्हणून त्यांना 3 वर्षासाठी आपण निलंबित केलं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघानं. आणि पुन्हा 7 दिवसाची त्यांना वेळ दिली का 7 दिवसात तुम्ही आपला अहवाल महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाकडे सादर करावा, जेणेकरून कुस्तीगिरावर अन्याय होऊ नये आणि पंचावरही अन्याय होऊ नये, म्हणून या दोघालाही आम्ही संधी दिली.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.